शुभ सकाळ मित्रांनो, कोकणातून थेट स्वागत आहे तुमचं. मी तुमचा मनीष गवाळी, मनीष गवाळी ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला नवीन जागा दाखवणार आहे. म्हणजे आवडतं ठिकाण आहे ते माझं, तुम्हाला पण आवडेल. व्हिडिओ इथे शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं लाईक करून प्रेम द्या. स्वप्नसुंदरीची चावी घेतले आणि पप्पांचा डबा पण सोडायचा आहे त्यांच्या कामाच्या जागेवर, तो पण घेऊन चाललो. हा रोड मुंबई गोवा हायवे आहे, अजून काम चालू आहे त्याचं. आता तर सावकाश या, अजून काम काही झालं नाही पूर्ण. रोडच्या बाजूलाच रामोलनाईचं देऊळ आहे, ते हॉर्न देऊन जातोच, कारण लांबचा प्रवास असेल तर सुखाचा होण्यासाठी. आणि अर्धच डांबरीकरण केल्याने आणि अर्धाच पॅच मारल्याने कॉन्क्रीट रोडचा. बाजूला आहे Sai Shanti petrol pump. Petrol टाकायला लागणार आहे गाडीमध्ये, पेट्रोल नाही आहे. 200च्या बस झालं पेट्रोल. रिलायन्स पेट्रोल पंपमध्ये टाकूया, थोडं ॲव्हरेज चांगला पडतं गाडीला. इंडिकेटर देतो. परत आहे की नाही कोण आतमध्ये जेवायला गेलेत की आत. डब्याला उशीर झाला आहे की काय, पप्पांचा फोन येतोय. वाजलेत तर आता 1:30. थोडे लवकर का कॉल आला, लवकर आलेस तर जेवायला. एकदा तरी लॉंग रूटला गेलंच पाहिजे, कारण काही टेन्शन असेल दूर होतं टेन्शन, माइंड जरा शांत होतं, कोणाचा विचार नसतो. परत काय यायचं आहेच, सकाळी उठायचं, जॉबला जायचं, परत संध्याकाळी यायचं, परत झोपायचं, सकाळी उठायचं, हेच रुटीन चालू असतं. म्हणून आठवड्यातला एक दिवस तरी फिरायचा काढा, कारण माइंड पण शांत होतं.
धूर भरपूर सोडतो या गाडीवाला. गाडीचं काम आलं वाटत या पुढच्या टेम्पोवाल्याच्या. हॉटेल सिद्धाई, चुलीवरचं जेवण. चुलीवरचं जेवण टेस्ट चांगली असेल सिद्धाई हॉटेलला. चौकात जायचं ते काही संकटच नाही. आपण 30-40 ठीक आहे स्पीड नॉर्मल. टक मारून दे पाठच्या गाड्या, आपल्याला घाई नाही काय. टर्न असल्यावर जर मित्रांनो अशी घाई करू नका, कारण समोरची गाडी काय दिसत नाही टर्नमध्ये. वरती रोडचं काम पण चालू आहे, त्याच्यामुळे मातीचा ढीग आहे वर. आता पोचलोय चांदसूर्याला. चांदसूर्या स्टॉप डेंजर स्पॉट आहे अपघातासाठी. उतार आहे तो डेंजर आहे इथला. आता पोचलोय महालक्ष्मी मंदिराच्या इथे, महालक्ष्मी स्टॉपच्या इथे. वंदन करूया महालक्ष्मीला आणि जाऊया पुढे. रोडला मंदिर असे दिसले की नमस्कार करून जायचंच पुढे, प्रवास सुखाचा होतो. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री माननीय राजसाहेब ठाकरे. अरे वा, इथं पण रेड सिग्नल दाखवला आहे, बाजूने जायचं आहे आपल्याला. नाही मारलं तर गाडी पण स्लिप होऊ शकतो. त्या कडेवर निघतील वाटते, कारण पुढचा टायर सरायचं. तर पोहोचलोय railway station. Power house, JK file आणि सालवी स्टॉप. सालवी स्टॉपवरून आपल्याला राईट घ्यायचं आहे खाली, म्हणजे मिऱ्यावर रोड जातो तो रोड धरायचा आपल्याला, घ्यायचा आहे. हे नवीन झाले तुम्हाला माहीत आहे सावंत पॅलेस. पुढे येईल ते JK file stop, त्याच्यानंतर एकच स्टॉप म्हणजे सालवी स्टॉप. सालवी स्टॉपवरून खाली व्हायचं आहे आपल्याला, लेफ्ट घ्यायचा आहे, सॉरी लेफ्ट नाही राईट घ्यायचा आहे. राईट घेऊन सरळ खाली जायचं आहे. तर आता पोचलो सालवी स्टॉपवरून, त्याला खाली राईट घ्यायचं आहे.
एक मिनिट जाऊया, घाई नको. ट्रॅफिक आहे पुढे, इंडिकेटर देऊनच ठेवा. अरे कशाला मरताय ते, जरा थांबता येत नाही थोडा वेळ. तर मी राईट घेतला आहे, खाली चाललो आहे आता. हा रोड एक नंबर आहे, पण घाई नको आपल्याला, काय करायचं नाही घाई, आरामात जाऊया. हा मीरा रोड आहे. डिलिव्हरी बॉय भरपूर झाले, फूड डिलिव्हरी, ग्रोसरी आहे, परत नवीन एक अनबॉक्स, परत अजून कुठला आहे ते हे स्विगी, ते नाही फूड डिलिव्हरीवाले. चार्जेस पण कमी आहे त्यांचे. तिथं परत दोन फाटे फुटतात. एक गेला वरती कोकण नगरला, राईटमधला आहे तो कोकण नगरला, आणि लेफ्टमध्ये आहे तो खाली मारुती मंदिरला गेला आहे. आपल्याला सरळ जायचं. बाजूला दिसतं ते चंपक मैदान. अशी आपल्याकडे मैदान आहे तीन आहे, चंपक, प्रमोद क्रीडा मैदान, परत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम म्हणून मैदान आहे. तर इथून पण शॉर्टकट आहे खाली जायला, पण तो गावातून जातो, आपल्याला सरळ जायचं. तुम्ही मॅप लावला तर मॅपवरून तुम्हाला इथून शॉर्टकट दाखवेल तो. आपल्याला सरळ रोड घ्यायचा आहे. स्पीड ब्रेकर, इथं काम चालू आहे म्हणून इकडून टाकलं नाही गाडी सगळ्यांनी. हॉस्पिटलच्या इथं, चिंतामणी हॉस्पिटलच्या इथून रोड जातोय, सरळ जातो, तर तिकडून काम चालू आहे. जरा समोर गेला तर मीरा मंदिरावर, आणि ह्या बाजूने दिसतोय दोन फाटे फुटले. इथं हा वरती गेला आरेवारेमध्ये, गणपतीपुळे आरेवारे. आपल्याला वर जायचं, खाली गेला रत्नागिरी सिटीमध्ये. कमानीतून गेलो. रोड बघूया कसा आहे. गणपतीपुळे 21, आरेवारे चौपाटी किती आहे? जयगड आहे 41. आरेवारे चौपाटी बघितलं नाही किती होतं, आपलं 15 किलोमीटर असेल आरेवारे चौपाटी. 47. तो हा समोरून रोड आला आहे, तो गावातून आला आहे, बाणेवाडीतून. आता पोचलोय शिरगावमध्ये.
आपल्याला आता वरती लेफ्ट घ्यायचं आहे. बस समोर वरती जाते त्या. हा समोर गेलाय तो गाव आतमध्ये वाडी काहीतरी गाव असेल कुठलं तरी, मला पण माहीत नाही कुठलं. शिरगाव गाव असणार आतमध्ये. वाडी भरपूर आहे मोठी शिरगावची. शिरगाव गाव आहे ते. समोरच्या बस त्या सलीच्या बस आहे, प्रायव्हेट बस आहेत सलीच्या. रोडमधून दोन गाड्या पास होत नाही पटकन. तिकडून पण बस आले वाटतं. होय, रत्नागिरी गणपतीपुळे आरेवारे मार्गे आले बस. तिकडून चापे नाही तर जाकादेवी मार्गे पण जाते एक बस गणपतीपुळे. मित्रांनो, हा समोरून रोड आलाय तो पाटीलवाडीतून आलाय. तो पण शॉर्टकट आहे जायला. हा डायरेक्ट गाडीतळावर बाहेर पडतो आणि गाडीतळ आणि परत कडबुडे फाटा आहे तिकडे बाहेर पडतो. रोड नाही समजलं तर मॅपच्या साह्याने या तुम्ही, कारण मॅप कधीच फसवत नाही. मला तर अनुभव आहे, मॅपने कधीच फसवलं नाही आतापर्यंत. आणि हा एक आपला ब्रिज लागतो इथे समोर. तर मला वाटतं भरती आहे, त्याच्यामुळे खाडीला भरती आले. बघा, एक नंबर नजारा. पण साखरतळ गावाच्या इथे, साखरतळ आणि साखरपा हे दोन असे गाव आहेत. साखरपा आहे ते पालीच्या पुढे आलंय आणि साखरतळ इथे येतं. दोन अशी गाव आहेत. अरे बापरे, केवढा खड्डा आहे बघा गावात. अरे बापरे, रोडच्या इथे वाट लागली मध्ये. त्यांना घेऊन जाऊया. काकांनी हात दाखवला नाही आहे, म्हटलं लिफ्ट घेऊया त्यांना. बसनीपर्यंत बोलतायत, पुढंच आहे बसनी गाव. काळबादेवी किती किलोमीटर आहे इथून? काळबादेवी
कधी इथे 2-2.5 किलोमीटर आहे. पाथरदेव आहे ना, पाथरदेव.
हा
पूर्ण कालबा
सरळ
तीरापर्यंत साखर समोर
होय का? इथून आता इथून समोर गेलो की आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे ना? इथून समोर गेलो की लेफ्ट घ्यायचा आहे ना?
पाथरदेव आहे ना, तुम्हाला कोणतं देव
हा नाही, मला म्हणजे आपल्याला काळबादेवी बीच आहे ना,
ते तीराजवळ कालबादेवी बीच म्हणजे अगदी तीराच्या इथे आहे, ते बाजू तिकडच्या बाजूला.
किती किलोमीटर आहे इथून?
मला तरी इथून 2-2.5-3 किलोमीटर
जास्त जास्त नाही ना?
उलट आहे ते. परत तुम्हाला आता उलट लेफ्ट मारून नाही, साखरपेठच्या लेवलला यायचं लागेल.
होय का?
आता मी बसलो ना त्या लेवलला परत यायच लागेल.
हां, मग इकडून नाही का रोड होता इथून नाही ना?
इथून कुठे तेवढं साखर तो तिकडून जाल पुढं लेफ्ट लेफ्टच लेफ्ट लेफ्ट मारत जायचं.
चालेल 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 चालेल.
तिकडे तिकडून तुम्हाला साखरपेठचा ब्रिज दिसेल.
हां ठीक आहे ठीक आहे.
हा, RTC बसच्या बाजूला आहे ते.
हा ओके.
फक्त मध्ये खाडी हा बऱ्यापैकी आहे.
पॉईंट बघण्यासारखे आहेत काय?
एवढं नाही, पण आऱ्या वाऱ्यासारखं ना कमी आहे.
हां, आरेवारे थोडंसं कमी आहे, पण मंदिर आहे काळबादेवीचं.
आऱ्या वाऱ्यात जास्त लोक जात नाहीत.
हां
त्याच्या पलीकडे मध्ये खाडीच्या पलीकडे ते एक RTC yard एवढंच आहे, बाकी काय नाही.
हां, होय का?
एक जेटी आहे थोडीशी चांगली, ते मच्छी वगैरे दरवळा जातात लोक.
हां ओके.
बाकी विशेष तेवढं काय नाही.
मंदिर काळबादेवीचं मंदिर आहे ना तिथे?
मंदिर आहे काशी रामेश्वर.
चल, मग पहिलं मंदिर लागतं का?
हा, पहिलं मंदिर पहिलं मंदिर लागतं ते रोड टचला आहे, सरळ लेफ्टच करायचं.
Okay okay. आता इथून आता इथून खाली जायचं आहे ना?
हा, पाय पडा काशी रामेश्वरला पाया पडा आणि पुढे त्या ब्रिजवर जा.
आता ही कमानीतून खाली जायचं आहे मला.
हा, मला तिथेच सोडा.
चालेल. मग बसनी पुढे आली काय?
पैसे आहेत नाही पुढे आले.
ओके ओके, ठीक आहे. ओके चला. ते समोर दिसतंय बघा कमानी, कमानीतून आत जायचं आपल्याला. हे बघा रामेश्वर कालिका मंदिर म्हणून. काका बोलले की पहिलं मंदिर लागलं आपल्याला, कालिका मंदिर म्हणून. मागे दत्त मंदिर गेलं काळबादेवीतलं. जाताना पाया पडून जाऊया तिथे. सुंदर असा समुद्र पसरलेला, त्याच्या बाजूलाच असतं एक छोटंसं मंदिर. हे सुरूचं पण दिसतंय आपल्याला बाजूलाच. स्पीड ब्रेकर. बोलले की 2 किलोमीटर आहे, 2 किलोमीटर बघा. आरेवारीचा समुद्र इकडे तिकडे पसरलाय बघा किती समोर. एक नंबर नजारा, सुंदर नजारा. तर मित्र फायनली पोचलो काळबादेवी बीचवर. समोर दिसतोय तो आरेवारे आणि तो समोरचा आहे टर्न आरेवारेमधला. सुंदर नजारा, एक नंबर. मन को शांती मिला. सुटलेला वारा सुंदर असा सुरूच्या मनातला. आणि ह्या डोंगराच्या पलीकडे आपली रत्नागिरी. एक नजारा बघितला. आपल्याला आता मंदिरात जायचं थोड्या वेळात. तर मित्रांनो आता बीचवरून चाललोय आता मी मंदिरामध्ये, काळबादेवी मंदिरामध्ये, कालिका मंदिरामध्ये. ते दर्शन घ्यायचं आपल्याला. निघूया थोड्या वेळात. चला बाय. हे बघा समोर क्रिकेटचं मैदान केलं मी.
पण चाललो इथून आता काळबादेवी मंदिराच्या इथे, रामेश्वर काळबादेवी मंदिराच्या इथे. इथून फक्त आत्ता 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर दाखवत आहे, चौकात जायला लागेल. हा हे बघा टेम्पल, रामेश्वर कालिका देवस्थान काळबादेवी. तर मित्रांनो, हा समोरचा दिसतोय तो ब्रिज, तिकडून असं फिरून इकडे मंदिराकडे यायला लागतं. हे बघा मंदिर, श्री कालिका मंदिर. सिंपल असं मंदिर आहे आणि वरचा कलश हा साधा कलश आहे आणि बाजूला पसरलेली एक खाडी आहे, इकडे खाडी आहे आणि तिकडे समुद्र आहे. इथूनच तुम्हाला दाखवतो मंदिर आतमध्ये प्रवेश नाही आहे. आतमध्ये जायला फक्त गाभाऱ्यात मंदिरातले पुजारी आहेत त्यांना जायला आहे, आतमध्ये प्रवेश नाही. इथूनच दर्शन घ्यायचं. मित्रांनो, हे आहे रामेश्वर मंदिर, आतमध्ये नाही प्रवेश कारण तिथे पाटी लावली आहे. इथूनच दर्शन घ्या. आई वाघजाई देवी आहे, इथूनच दर्शन घ्या. भगवान शंकरांची प्रतिमा. मंदिर पण आत साधंच आहे, कौलारू मंदिर कोकणात भरपूर आढळतात. कौलारू मंदिर दिसायला खूप सुंदर दिसतं. आणि वरती साधा कलश आणि बाजूला आहेत दोन स्तंभ. मंदिराच्या इथे दोन स्तंभ असतात. बाजूला बोटी पण लागल्या आहेत. हे मध्ये छोटी छोटी झाडं दिसतात, त्या आतमध्ये दलदल असते, त्या आतमध्ये गेला तर माणूस अडकतोच, त्याच्यामुळे जास्त कोण प्रवेश करत नाही मध्ये. समोर दिसते ना खाडीमध्ये झाडं. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला बाय करतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशीच नवीन एक व्हिडिओ तुमच्या पुढे घेऊन येतोय. तर आतासाठी बाय, चला परत भेटूया.